नमस्कार, मी सुनंदा भगत, नांदेड येथून स्वराज्य लेखणी मंच समूहाच्या मार्गदर्शिका सुनीताताई कपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त काव्यवाचन स्पर्धेत मी माझा सहभाग नोंदवून एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे आयुष्याच्या रंगमंचावर. त्याआधी एक विचारधारा मी आपणासमोर ठेवू इच्छिते. ती विचारधारा अशी: कुणी डॉक्टर व्हा, कुणी इंजिनियर व्हा, कुणी कलेक्टर व्हा, कुणी जज व्हा, कुणी वकील व्हा, कुणी खासदार व्हा, कुणी आमदार व्हा, पण त्याचबरोबर माणूसही व्हायला शिका. माणूस माणूस झाला तर समाजाचा, राष्ट्राचा आणि देशाचाही विकास होईल. यानंतर कविता घेते आयुष्याच्या रंगमंचावर. आयुष्याच्या रंगमंचावर अशी ही भूमिका करून जावी. आयुष्याच्या रंगमंचावर अशी ही भूमिका करून जावी, इतिहासाच्या पुस्तकाने नोंद त्याची करून घ्यावी. आयुष्याच्या रंगमंचावर अशी ही भूमिका करून जावी, माणूस म्हणून जगलेली मागे पावती ठेवून जावी. आयुष्याच्या रंगमंचावर अशी ही भूमिका करून जावी, माणुसकीने भरलेली ओंजळ जगास देऊन जावी. आयुष्याच्या रंगमंचावर अशी ही भूमिका करून जावी, फुले शाहू आंबेडकरांच्या पावलांची दिशा ठरावी. फुले शाहू आंबेडकरांच्या पावलांची दिशा ठरावी. धन्यवाद.